चला तर आज मी तुमच्यासोबत आहे ना एक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी शेअर करणार आहे, जी की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप जास्त आवडणार आहे. आणि एकदा जर तुम्ही त्यांना बनवून दिली ना तर नेक्स्ट टाईम ते स्वतःहून तुमच्याकडनं मागून ही रेसिपी खातील. तर आज मी तुमच्यासोबत चपातीचा सँडविच ही रेसिपी शेअर करणार आहे. जेव्हा आपल्याकडे भरपूर साऱ्या चपात्या शिल्लक राहतात ना, तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो काय करायचं. तर ही रेसिपी नक्की बनवा आणि तुमच्या घरातल्यांना द्या. तर बघा, मी बेसिकली एक चपाती घेतली, त्याच्यावरती भरपूर सारं बटर लावलं आहे आणि एक चमचा टोमॅटो केचप लावला आहे आणि एक चमचा शेजवान चटणी लावली आहे, कारण मस्त असं चटपटीत तयार होणार आहे हे सँडविच. तर मधून आपल्याला एक कट करायचं आहे, कारण आपल्याला ह्याला सँडविचसारखं फोल्ड करायचं आहे नंतर. तर मी भरपूर साऱ्या भाज्या कट केल्या तिथे. तर पहिले तर मी ककडी कट केली आणि त्याला असं व्यवस्थित लावून घेणार आहे. याचे आपल्याला 4 सेक्शन करायचे, 4 सेक्शनमध्ये वेगवेगळ्या भाज्या लावायच्या ह्याच्यावरती आपल्याला. तर मी ककडी आणि शिमला मिरची ठेवली आणि त्याला असं थोडंसं चाट मसाला टाकणार आहे, कारण चटपटीत चव जास्त अशी चांगली लागावी सँडविचसारखी. आणि माझ्याकडे बटाट्याची भाजी होती, तर तुम्ही तुमच्याकडे जी कोणती भाजी असेल अशी घट्टवाली तर ती ह्याच्यावरती तुम्ही हे करू शकता. बेसिकली तुम्ही बटाट्याची भाजी जरी बनवून ह्याच्यासाठी यूज केली ना तर खूप छान टेस्ट लागते. नंतर मी कोबी असा बारीक कट केलेला तो पण ठेवला एका साईडला आणि नंतर मी ह्याच्यावरती कांद्याचे जे स्लाइस असतात ना तर ते एका सेक्शनमध्ये ठेवलेत. असे 4 सेक्शन आपण ह्या चपातीचे बनवलेत. तर परत मी ह्या सगळ्यांवरती ना चाट मसाला थोडासा टाकणार आहे. तुमच्याकडे जर सँडविच मसाला असेल ना तर तो पण टाका, खूप छान टेस्ट येते. आणि भरपूर सारं चीज ह्याच्यावरती मी हे केले, कारण आपण सँडविच बनवते, चीज आणि बटरशिवाय सँडविच होऊ शकत नाही. आणि हे हेल्दी आहे, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा जरी वापरलं, वापरून वापरून किती वापरणार आपण, आपल्या लिमिटपर्यंतच वापरतो. बाहेर ह्याच्यापेक्षा जास्त चीज आणि बटर यूज करतात, त्यापेक्षा आपण कमीच यूज करतो. तर बघा असं फोल्ड करायचं 4 सेक्शनमध्ये, मी तुम्हाला दाखवलं आहे. अजून एक सँडविच मी ह्याच्यामध्ये बनवून दाखवणार आहे कसं फोल्ड करतात. तर बघा तवा मी तापवला आहे, त्याच्यावरती बटर लावलं असं आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे सँडविच आहे ना छान शेकून घ्यायचं आहे. असं क्रंची झालं पाहिजे दोन्ही साईडने. तर बघा अजून एक सँडविच मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते. मधून कट करायचं एका साईडला आणि असे त्याचे 4 सेक्शन असतात ना ते फोल्ड करायचे, म्हणजे सँडविचसारखा ह्याला आकार येतो आपल्याला त्रिकोणी. तर हे याच्यावरती चीज जेव्हा टाकतो ना तेव्हा त्यामुळे हे चिटकतं सँडविच चपातीला, तर त्याच्यामुळे आपल्याला चीज ॲड करायचं ह्याच्यामध्ये भरपूर सारं. आता बघा लो फ्लेमवरती असं मस्त बटर लावून भरपूर सारं दोन्ही साईडला असं क्रंची होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा एकदा ट्राय करा, बघा घरातले तुमच्या परत मागून खातील ही रेसिपी, इतकी टेस्टी आणि मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही हे देऊ शकता. नक्की नक्की ट्राय करा आणि बघा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.